चालली मित्रांनो आपली मेंढरं हो का वाट्याला लावली. आता दादांनी जरा वेळेस आणली होती, मी आईला घरचं आवरू लागत होतो. पाणी मित्रांनो इथं वावर आहे हो काय, इथं वावर आहे पुढं, हे अख्खं वावर आहे आपलं असं. इथनं पाणी प्यायला बोलावले ते आता. मित्रांनो कशी आहे विहीर आपली, मेंढरं चालल्या ते आणि विहीर अख्खी गच्च पाण्याने भरले. एवढ्या पाऊस म्हणल्यावर विहीर तर भरणारच. मित्रांनो इकडलं वातावरणच वेगळं आहे माहिती का, इकडं एकदम असं म्हणजे पाणी बिनी असं लय वेगळंच वाटतंय. मित्रांनो आपलं सगळं बिऱ्हाड गाडीत भरले आणि मराड सोडायचे म्हणल्यावर जरा लय पाळा होता, त्याकरता गाडीत न्यायचे बिऱ्हाड. तर गाडीचा ड्रायव्हर आहे आपला संतो भाऊ. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare युट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता काय झालं माहिती का, आता मित्रांनो आपलं वाडा कधीच हलून जातो मराडीवनं आणि त्याकरता आपली मेंढरं बेंढरं लय कुचमाय लागले ते. अजून बी आम्ही मराडीवचे, अजून बी पावसाचंच वातावरण आहे मित्रांनो. पण आज पाऊस काय येईल का नाही काय माहीत नाही, पण आज आम्ही आमची Marathi सोडतोय मित्रांनो. आज आपला वाडा वावरात जाणार आहे आणि मग मावळात जाईलच. तर आज वावरात जिथं बसायला जाणार आहे, तर आम्ही कुठं जातोय बसायला, कोणाच्या वाड्यात, काय मेंढरांना चराय गावतोय ते आज संपूर्ण तुम्हाला वातावरण पाहायला भेटेल. चला तर मग चालली मित्रांनो आपली मेंढरं हो का वाट्याला लावली. आता दादांनी जरा वेळेस आणली होती, मी आईला घरचं आवरू लागत होतो, तोवर दादांनी इकडं आपली वाईच अडवलेली एका वावरात चारीत होतं. आणि आता ह्यांना न्यायचे मग पाणी पाजायचे मित्रांनो. दुपार झाली त्याकरता पाणी बिणी पाजून मग आपण पुढं प्रवास करणार. तर बरंच लांब जायचे, जवळजवळ 4-5 किलोमीटर असेल, 4-5 किलोमीटर जायचं आहे आपला वाडा लांब. आपली मेंढरं व्हायची तर पडकत घालवलेत मित्रांनो. पाणी बी पेतेल आणि चरतेल बी त्याकरता. बघा इकडं एक बी मेंढरं असं चालताना सगळी चरताना दिसतात. दादा तिकडं थांबले ते पडेल आणि मेंढरं सगळी थांबले ते आपली. नुसतं मित्रांनो नवाट असतंय ना, त्यामुळं खात्यात नुसते सणा सणा सणा. कसं आहे चारा असला, आता डोंगरातच चारा नाही, नाही तर बाहेर पडकाने ह्यानी लय चारा आहे. आणि आपली मेंढरं नवाट असल्यामुळं कसं खात्यात आहे सगळे मित्रांनो तुटून पडले ते. आता त्यांना काय डोंगरात काय चारा नव्हता, कारण का तर डोंगरात खांडच खांड लय होती, त्यामुळं आता इकडं बघ कशी चरत्यात आहे मस्तपैकी. शेरडांना बी चांगल्या काट्या कुट्या गावल्या ते. पाणी मित्रांनो इथं वावर आहे हो काय, इथं वावर आहे पुढं, हे अख्खं वावर आहे आपलं असं. इथनं त्या तिथं पलीकडे एक खाण आहे आणि तिथं खाणीत असतं पाणी, पण हे वावरात एवढं पाणी आलंय ना यंदा, एवढा पाऊस झालाय काय लय बेकारी केले पावसाने. ही वावरं असून किती भरल्यात गच बघा. पाणी प्यायला बोलावले ते आता.
मित्रांनो, कशी आहे विहीर आपली? मेंढरं चालल्या ते आणि विहीर अख्खी गच्च पाण्याने भरले. एवढ्या पाऊस म्हणल्यावर विहीर तर भरणारच. कशी काय या विहिरीत ना आम्ही मध्ये पोहायला यायचो मित्रांनो. असं म्हणजे लई वेळा लई नाही पोहलो, पण पाच सहा वेळा तर पोहलो. एवढं भारी पाणी बिनी ना, अजिबात सर्दी बिर्दी काय होत नाही, एकदम नॅचरल. पप्पू दादागिरी करते. झिंझुरक्याची वस्ती. मेंढरं चालल्या ते मित्रांनो हा वाटणी आणि हा व्ह्यू बघा. ही असली फुलं खतरनाक दिसतात आहे ना. बघा कशी इकडं फुलाची बागच बाग. तर मित्रांनो, आता आपली मेंढरं थोड्याच वेळात आपल्या धनाभाऊच्या वाड्यात जात्याल आणि धनाभाऊच्याच वाड्यात आपला वाडा बसा येणार होता. ती कालच आल्यात वाटतं आणि ती काल आल्यात, आज आपण मग तिथं वाईट चरायला आहे. ते 2 दिवस म्हणलं त्यांच्या वाड्यात वाडा बसून द्यावं. मित्रांनो, इकडलं वातावरणच वेगळं आहे माहिती का. इकडं एकदम असं म्हणजे पाणी बिनी असं लय वेगळंच वाटतंय नाही का. आपलं डोंगरात कसं असं दिवस गेला की मेंढरं ही व्हायची आणि इकडं आपण आलोय असं एकदम खत्री, एकदम वातावरण लय वेगळं वाटतंय रो. तिकडं आपल्या तिकडं डोंगरात मेंढरं आत्ता वाड्यात असती मस्तपैकी गेली असती, पण इकडं असं इकडं आता नवीन जागा नवीन ठिकाण म्हटल्यावर आपल्याला वेगळं वाटतंच. मित्रांनो, आपली मेंढरं आलेली आहेत वाड्यात. तेव्हा आपल्या धनाभाऊंचं बिराडे पडेल आणि त्यांची मेंढरं वर थांबले ते आणि आपली मेंढरं थांबले ते इथं कांद्यात. आता तुम्ही म्हणसान डायरेक्ट कांद्यात कशी काय, तर कांदा मित्रांनो पावसाने नासले ते सगळं. एवढं आहे आपलं कांद्याचं वावर. आणि हो का मेंढरं थांबले ते इथं. मित्रांनो, आपलं सगळं बिऱ्हाड गाडीत भरले आणि मराड सोडायचे म्हणल्यावर जरा लई पाळा होता, त्याकरता गाडीत न्यायचे बिऱ्हाड. तर गाडीचा ड्रायव्हर आहे आपला संतो भाऊ. संतो भाऊ इकडे बघ. हा काय संत भाऊ आपले संत भाऊचीच पिपाक आहे. संत भाऊच्या पिपाकमध्ये आपले बिऱ्हाड आता भरले, कोकरी बिकरी भरायच्यात थोड्याच वेळात. मग चालला आपला वाडा. तर मित्रांनो, आपला वाडा पोचलेला आहे. हो का, इथं बिऱ्हाड लावले. आईचं चाललाय आपला स्वयंपाक आता. आत्ताशी आईने चूल पेटवले. हो का, इकडं वाकर उघडी मेंढर शेरड बिरड आज बांधायला लागले, रोज मोकळे असायची. आई आता काय करायचे?
आता कालवण करायचे ना, भाकरी करून आणल्यात, भात करून आणलाय.
हा मित्रांनो, जरा उशीर झाला बिराड आणायला, त्याकरता आपल्या आईने आधीच बनवलेलं भाकरी बिकरी. तर आत्ता आई आपली बनवणार आहे कालवण.
तर मित्रांनो, आपला वाडा यायला आपल्याला जरा व्हायचं उशीरच झाला. त्याकरता उशीर झाल्यामुळं अंधार पडलाय ना, अंधाराची एवढी काही शूटिंग नीट नाही येणार. त्याकरता ना आता आपण काय करूया, आजच्याच ब्लॉगमध्ये मित्रांनो उद्या सकाळ आपला वाडा कुठे आलाय, काय चरायला मेंढराला किती दिवस बसेल काय, ते संपूर्ण उद्याच्याला पाहू. मित्रांनो, आपला वाडा आलेला आहे 5-6 किलोमीटर लांब, म्हणजे आपल्या मराठीवरून 5-6 किलोमीटर लांब. तर कुठे आलाय बघा, आपला पांडा भाऊ बसलाय तिथं. पांडा भाऊच्या त्यांच्याच वाड्यात वाडा आलाय आपला. आणि पांडा भाऊला त्यांना चराय गावले जरा कांद्याचा वावर. तर मग पांडा भाऊच्या त्यांच्या वावरात वाड्यातच आलाय आपला कांदा चरायला वाडा. तर आपली मेंढरं पडेल थांबले ते, त्यांची मेंढरं इकडं. आणि इकडं कसं आहे बघा, पडकच पडकं निसती, गोडवा चारा असतो, त्यामुळे मेंढरं बी चरते ते मित्रांनो. हे आपल्या पांडा भाऊची त्यांची सगळी इजापुरी मेंढरं आहेत, इजापुरी. बघा कसे गप पडले ते मेंढरं मित्रांनो. डोंगरात सगळं कोसाळ झालंय आपल्या, म्हणजे कोसाळ काय कोसळामुळं मेंढरं काय चरत नाही. इकडं सगळा गोडवा चारा असतो या रानांनी, पण पाऊस झाल्या इकडं सगळा चिखोल बेकार होते, मग चिखले बिकले होते मेंढरांना. त्याकरता एका ह्याने आपल्याला डोंगर परवडतो बी, आणि ह्या टायमाला डोंगरात नुकसान बी होतं भरपूर. मग आता वाडा आलाय आपला इकडं जरा व्हायचं म्हणलं मेंढरं चराना, मेंढरं सुधारते आणि त्याकरता इकडं आलाय. आणि लवकरच मित्रांनो मावळाची वाटचाल सुद्धा चालू होईल आपली. तर मित्रांनो, इकडं आपली मेंढरं चराय आणलेली पडकानी जरा, आणि ह्या पडकाने मेंढरं चरत्यात आहे. आपल्याला जरा वाईच घरी काम आहे, त्याकरता आता घरी चाललोय. घरी गेल्यानंतर कुठं आपलं बिऱ्हाड आहे आणि वाघरा बिगरा कुठं दिल त्या काय ते बघूया. त्यानंतर आपल्याला मला वाटते घोडी बी आणायला जायचं आहे. आपली घोडी तिकडंच राहिलेत, कारण का गाडीत आपला बाजा बोजा आणला होता. मग ते आपली घोडी बिडी आणायला कुठं जायचं काय, घोडी कशी आणणार आहे आपली आई ते बघूया. तर मित्रांनो, याच ठिकाणी आपला वाडा आलेला आहे. तर हे जे समोरचं हे आपलं बिऱ्हाड आहे. आणि हो का इकडं आपल्या धनाभाऊचं बिऱ्हाड. तर धनाभाऊच्या वाड्यात वाडा आलेला आहे. हे काय चाललंय आहे?
हे जियान कुत्र्याने तोडलंय.
जियान कुत्र्यानी तोडलंय ते आई जियान आपलं शिवते बघा, त्याला ठिगाळ लावते ना.
हा, ठिगाळ लावते.
कसं वाटतंय मग वाडा आलाय आपला इकडे ती?
चांगलं वाटतंय या.
मेंढराला चराय गावलं या.
मेंढराला चराय गावलं, जिथं बकऱ्याला चराय तिथं बरं आहे.
हा, चराय नसल्या मग लय हाल. तर आपलं बघा बिऱ्हाड आता वावरात मांडलंय मित्रांनो या ठिकाणी. आणि कोकऱ्यांना आता व्हायची इकडे वाघर दिले पाला याला. आज कोकऱ्यांना व्हायची वेगळंच वाटत असेल, कारण रोज मोकळी ढाकळी तारत असतात. आज बारक्या वाघरात कोंडले ते यांना. मित्रांनो, याच ठिकाणी आपला रात्री तळ होता आणि हे कांद्याचं वावर आहे. जरा पावसाने शेतकऱ्यांचं बी भरपूर नुकसान केलेलं आहे मित्रांनो, शेतकऱ्यांचं बी नुकसान केलं आहे, त्यामुळं कांदा बिंदा नासल्यात भरपूर. आणि मग हे आता कांदा ते आपली नांगरून लोटरून टाकणार होती, पण मग त्यापेक्षा त्यांना सांगितलं बाबा खात्याला मुकं जे तर म्हणलं.
तुम्ही कांदे चारा आणि बसा आमच्या वावरात. तर चालतंय म्हणलं. मग त्यांच्या आता कांदा चारून त्यांच्याच वावरात आपलं बसायला आलोय. तर आता इथं चारतंय आणि इथंच बसतोय. त्याकरता मित्रांनो, रात्री तर आपला तळ याच ठिकाणी होता आणि अजून एक दोन दिवस आपण याच ठिकाणी राहील. तर आजचा हा आपला स्पेशल ब्लॉग होता मित्रांनो. एवढा काय मोठा नाही, छोटासा ब्लॉग होता, कारण का तर मराड सोडणार होतो आणि मोबाईलला चार्जिंग नव्हती, अंधार बी रात्र बी भरपूर झालती. त्याकरता तुम्हाला रात्री काय दाखवता नाही आलं कुठं आलो काय. तर इथं आपला वाडा आलेला आहे. तर आजचा आपला ब्लॉग कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare युट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.